नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण छान सुंदर गणराज्य दिन रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे. सव्वीस जानेवारीला तुम्ही ही रांगोळी काढून बघा. दाराबाहेर खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. ती ते दोन ठिपक्यांची रांगोळी खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. आता बघू शकाल छान सुंदर एक सर्कल काढून घेतलेला आहे. त्यानंतर कमळ काढून तयार करून घेतलेला आहे आणि आता मोर काढून तयार करून घेत आहे. आणि आता खालच्या बाजूला मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे कमळच्या आतमध्ये आणि वरच्या बाजूच्या दोन पाकळ्यांच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आणि मोरच्या आतमध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. आता बघू शकाल किती सुंदर आपला कमळ तयार झालेला आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. तुम्हाला खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल, नक्की हीच रांगोळी तुम्ही काढाल सव्वीस जानेवारीला. इतकी सुंदर रांगोळी आहे. चला आता आपण पूर्णपणे तयार करून घेऊया.
बघू शकाल किती सुंदर आपला मोर तयार झालेला आहे. अगदी आपलं नजर लागेल इतकी सुंदर आपला मोर तयार झालेला आहे. रंगसुद्धा आपण छान सुंदर रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये दोन रेष ओढून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला केसरी, मध्ये सेंटरमध्ये पांढरं आणि खालच्या बाजूला हिरवं. मी झेंडाचे रंग भरून तयार करून घेतलेला आहे आणि मध्ये सेंटरमध्ये एक चक्र काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं सव्वीस जानेवारीचे सुंदर रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडलं असले तर नक्की चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. व्हिडिओ आवडले तर नक्की एक लाईक करून जावा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.